नमस्कार मंडळी, नमस्कार लाडक्या बहिणींनो. आपण आज लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर घेऊन आलेलो आहोत. तर आज मोठी खुशखबर काय आहे ती आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटतील. तर चला पाहूया लाडकी बहीण योजनेची खुशखबर काय आहे. लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर, मोठी खुशखबर, दहावा हप्ता. दहाव्या हप्त्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्रित हप्ते 7 मार्च 2025 रोजी बँक खात्यात जमा झालेले आहेत. हे आपण पाहिलेलं आहे. याच्या म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचे जे हप्ते आहेत ते आपल्याला भेटलेले आहेत. एकत्रित आपल्याला आत्तापर्यंत 13,500 रुपये मिळालेले आहेत. किती? 13,500 रुपये हे आपल्या लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. ही योजना सुरू कधी झाली होती? तर जुलै 2024 मध्ये ही योजना सुरू झालेली होती. राज्य सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात या योजनेतील मासिक रक्कम 1500 रुपयेवरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. आपल्याला सरकारनं काय सांगितलं होतं लाडक्या बहिणींसाठी की 1500 रुपयावरून तुमचे 2100 रुपये आम्ही करणार आहोत, आम्हाला तुम्ही निवडून द्या, असं भाजप सरकार आणि राष्ट्रवादी सरकारने सांगितलं होतं किंवा मुख्यमंत्री यांनी बोलले होते असं. तर मात्र 2025-26च्या अर्थसंकल्पात या वाढीबद्दल कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. ही आपल्यासाठी लाडक्या बहिणींसाठी खूप निगेटिव्ह गोष्ट आहे. 2025-26च्या अर्थसंकल्पात या बाबतीत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. समजून घ्या लाडक्या बहिणींनो, अर्थसंकल्पात या योजनेसाठी 36,000 कोटीची तरतूद केलेली आहे. किती? 36,000 कोटीची. मागच्या अर्थसंकल्पात 46,000 कोटीची तरतूद केली होती. म्हणजे किती महिला या कमी झालेल्या आहेत तुम्ही लक्षात घ्या. 2 कोटी महिला या लाभ घेत होत्या. किती? 2 कोटी. त्यावरून सरकारनं याचे 46,000 कोटीचं अनुदान दिलेलं होतं. तर आता किती महिला कमी झालेल्या आहेत? तर 10 लाख महिला ह्या कमी झालेल्या आहेत. म्हणजे 10 लाख महिलांना ह्या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे या योजनेचे निकष ठरवले होते सरकारने की ज्या महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे, ज्या कुटुंबातील व्यक्ती एखादा सरकारी नोकर आहे किंवा ज्या व्यक्तीचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशांनाच या योजनेचा फायदा घेता येणार होता. आणि ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, सरकारी नोकर, एखाद्या कुटुंबातील एखाद्या व्यक्ती जर सरकारी नोकरीत असेल तर या योजनेचा त्यांना लाभ घेता येत नव्हता. मागील वर्षापेक्षा या वर्षात किती 10 कोटींनी कमी तरतूद केलेली आहे.
लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार. लाडक्या बहिणींना 2100 रुपये खरंच मिळणार का, हे आता आपल्याला लाडक्या बहिणींना भेटतात का नाही हे आपल्याला पाहणं उत्सुकतेचं ठरेल. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं की आम्ही लवकरच महिलांना 2100 रुपये देणार आहोत. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिले की लाडकी बहीण योजनेसाठी निधी कमी करण्यात आलेला नाही, सर्व पात्र महिलांना त्याचे पैसे मिळतील. म्हणजे ज्या पात्र महिला आहेत त्यांना त्यांचे पैसे मिळणार म्हणजे मिळणार 100%. आतापर्यंत कोणत्या महिलांना किती पैसे मिळाले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मागच्या 8वा आणि 9वा हप्ता मिळाला का, ते किती मिळाला तो आपल्याला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. ज्या महिलांना नाही मिळाला त्यांनी नो म्हणून कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवश्यकतेनुसार अतिरिक्त निधीची तरतूद केली जाईल असंही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. बहिणींना दरमहा 2100 रुपये देण्याचे आश्वासन आम्ही लवकरच पूर्ण करणार आहोत. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब हे काय बोलले की आम्ही देणार नाही असं बोललेलो नाही, पण लवकरच आम्ही 2100 रुपये देणार आहोत असं आश्वासन त्यांनी केलेलं आहे. 10वा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता सर्व महिलांना लागलेली आहे. 8वा आणि 9वा हप्ता हा 8 मार्च 2025ला मिळाला होता. त्यावेळेस काय होतं, महिला दिनानिमित्त 8वा आणि 9वा हप्ता त्यांना देण्यात आलेला होता. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता हा 24 एप्रिल ते 30 एप्रिलच्या दरम्यान महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची अपेक्षा आहे. म्हणजे किती, 24 एप्रिल ते 30 एप्रिल या 6 दिवसाच्या दरम्यान महिलांच्या खात्यामध्ये 10वा हप्ता जमा होण्याची शक्यता दाट वर्तवण्यात आलेली आहे, अशी मोठी न्यूज आपण वृत्तपत्रामध्ये वाचलेली आहे. यावेळी काही महिलांच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सुरू असल्यामुळे पेमेंट 2 टप्प्यात वितरित केले जाईल. म्हणजे ज्या महिला अपात्र ठरत आहेत अशा महिलांच्या आणि ज्या महिला पात्र ठरलेल्या आहेत अशा महिलांची प्रक्रिया चालू असल्यामुळे जे पेमेंट भेटणार आहे ते 2 टप्प्यात मिळणार आहे. म्हणजे 2 टप्प्यामध्ये पैसे भेटणार आहेत. ज्या महिलांना फेब्रुवारी मार्च महिन्याचे हप्ते मिळाले नाहीत त्यांना एप्रिल महिन्याच्या हप्त्याबरोबरच एकूण 4500 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच महिलांना आता किती पैसे मिळणार आहेत तर 4500 रुपये मिळणार आहेत. किती, 4500 रुपये.
म्हणजे महिलांची लॉटरी लागलेली आहे. लाभार्थ्यांनी त्यांच्या बँक खात्याची नियमित तपासणी करावी. म्हणजेच लाडक्या बहिणींनी आपले बँक खाते सतत चेक करावे. कोणाला जर पैसे मिळाले नसतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नो म्हणून सांगा आणि ज्यांना मिळाले असतील त्यांनी किती मिळाले ते कमेंट बॉक्समध्ये टाका. अधिक माहितीसाठी जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर प्रशासनाशी तुम्ही संपर्क साधू शकता. म्हणजे 10वा हप्ता हा कधी येणार आहे याबद्दल आपल्याला खात्रीलायक माहिती मिळालेली आहे. तर 10वा हप्ता हा 24 एप्रिल ते 30 एप्रिलच्या दरम्यान आपल्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. ही खात्रीलायक माहिती आपल्याला मिळालेली आहे. लाडकी बहीण योजना ही खूप चर्चेत आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी सरकार खूप मोठी तरतूद केलेली आहे. 36,000 कोटीची तरतूद लाडक्या बहिणीसाठी केलेली आहे. म्हणजेच सरकार लवकरच 2100 रुपये देण्याच्या हेतूने तरतूद करण्याची मोठी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. लवकरच लाडक्या बहिणी यांना 2100 रुपये मिळणार आहेत असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही तुमच्यासाठी मोठी खुशखबर होती आणि 10वा हप्ता हा 26 एप्रिल ते 30 एप्रिलच्या दरम्यान मिळणार आहे. ही खात्रीलायक माहिती आपल्याला भेटलेली आहे. तर आपल्या असेच नवनवीन व्हिडिओ किंवा नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जे व्हिडिओ मी अपलोड करीन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लाईक करा. धन्यवाद.